मी आरोप नाही केले तर कोर्टामध्ये ते सिद्ध झालेलं आहे. माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांनी ही चौकशी इनिशिएट केली होती आणि त्यावेळेला मनोज सौनिक समितीचा जो अहवाल आहे तो कोर्टाने मान्य केला आणि कोर्टाने आदेश दिलेत की जे गोरगरीब शेतकरी, सामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांचा शेतीमाला विक्रीची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचे असणारे, मालकीचे असणारे गाळे फक्त पाच लाख रुपयाला एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा हा जो वाशी मार्केटला विकलाय हे चुकीच्या पद्धतीने केलं गेलं. हे मी नाही म्हणलं, हे हायकोर्ट म्हणतंय. म्हणून हायकोर्टाने यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून घेऊन हे सगळे गाळे परत घेण्याच्या आणि त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
नेमकं काय प्रकरण आहे हे जरा सविस्तर सांगा.
हे प्रकरण म्हणजे दोन हजार बारा तेरा मध्ये, दोन हजार दहा ते दोन हजार बारा तेरा मध्ये प्रभू पाटील नावाचे एक संचालक होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे. त्यांनी हा घोटाळा उघडकीस आणला होता आणि त्यांनी पणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती. त्यांच्या चौकशीअंती हा घोटाळा बाहेर आला, ज्याच्यावरती पुन्हा उच्च न्यायालयाच्या माध्यमातून आमच्या सेक्रेटरी लेव्हलला, सचिव लेव्हलला सौनिक समिती नेमून त्याची पुन्हा चौकशी केली गेली आणि त्याच्यामध्ये हे संचालक मंडळ दोषी सापडलेलं आहे.
प्रकरण काय आहे हे नाही जरा सविस्तर सांगा.
नेमकं प्रकरण असं आहे की वाशी मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांच्या माल विक्रीसाठीचे जे गाळे आहेत ते शेतकऱ्यांच्या हक्काचे गाळे आहेत. एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा हा फक्त पाच लाख रुपयाला विकला गेलेला आहे. हे प्रकरण आहे. आज एखाद्या छोट्या गावामध्ये हजार स्क्वेअर फूटचा गाळा पाच लाखात बांधून तयार होत नाही, परंतु वाशी सारख्या ठिकाणी जो गाळा आठ कोटी रुपयाचा आहे तो फक्त पाच लाख रुपयाला विकायचं काम या संचालक मंडळाने भ्रष्टाचार करून केलेलं होतं.
तुमचं तुमचं मागणी नेमकी आता रा- जे राज्याचं पणन मंडळ आहे त्यांच्याकडे काय नेमकी तुमची मागणी आहे ते सांगा.
साधारण किती गाळे आहेत यामध्ये?
पणन संचालकांनी आता कुणाच्याही दबावाखाली न येता कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन पटकन या घोटाळ्याप्रसंगी जे उच्च न्यायालयानं जे निर्देश दिलेत त्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. अन्यथा महाराष्ट्रातले आमचे सर्व शेतकरी इथून वाशी मार्केटच्या पणन संचालक किंवा पुण्याच्या पणन संचालक ऑफिसवरती मोर्चा काढतील.
याच्यामध्ये आरोपी कोण कोण आहेत त्यांची जरा, हे नेमका घोटाळा कुणी केलेला आहे?
हा घोटाळा बाळासाहेब सोळसकर अध्यक्ष असताना घोटाळा झाला. त्याच्यामध्ये त्या तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे साहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता.
साहेब, शशिकांत शिंदेच्या तुम्हाला अपघाताने झालेले आमदार असं हिनवलं गेलं, काय तुम्ही त्याच्यावर बोलाल?
असे अपघात नेहमीच होत. आता खासदारकीला पण असाच अपघात होणार आहे, काळजी करायची कारण नाही.
उदयनराजेंना तुम्ही कोरेगाव मतदारसंघातून किती लीड देणार?
मी प्रामाणिक काम करणारा माणूस आहे. महाराजांना लीड द्यायची गरज नाही. महाराज स्वतः एवढी मोठी क्रेज आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे ह्याला कोणच मतदान करणार नाही, कारण त्यांची राजकीय कारकीर्द आपण आता ह्याची पण पाहताय, कोणीही त्यांना मतदान दिलं असं वाटत नाही आमच्याकडे.
हे राजे म्हणताय तुम्ही, मात्र अजून तिकीट तर दिलेलं नाहीये, काय करायला?
लोकशाहीचे निर्णय असतात, आम्ही एवढे मोठे नाही, पण आम्हाला ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये निश्चित राजेंना तिकीट मिळेल असं सांगितलेलं आहे.
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आहेत, त्या रयत शिक्षण संस्थेबद्दल तुमची भूमिका काय?
रयत शिक्षणच्या भूमिकेबद्दल आम्ही निर्णायक टप्प्यावरती आलेलो आहोत. वेळ आली की रयत शिक्षण संस्थेचा सगळा भ्रष्टाचार, जो आज मी मार्केट कमिटीचा भ्रष्टाचार घेऊन आलो, एक दिवस रयत शिक्षण संस्थेचा सुद्धा प्रचंड मोठा युजीसीचा घोटाळा मी घेऊन बाहेर येणार आहे आपल्याकडे. फक्त मी जे करतो ते सत्य न्यायदेवतेच्या आधारित करतो, मी असं वेग बोलत बसत नाही.
Thank you.
आज त्यांनी आरोप करण्याचा मुहूर्त आजच का साधलाय मला माहित नाही. उद्या आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल करणार आहे. आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना जे तीन चार दिवसामध्ये वातावरण पाहिल्यानंतर या वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य लोकांचा आणि सर्व जनतेचा सपोर्ट आणि पाठिंबा मिळतो. आज माझं म्हणणं आहे की सामान्य कार्यकर्ता लढायला उभा राहिलेला नाही. आणि जिल्ह्यामध्ये मी सांगितलं की साहेबांनी आणि महाविकास आघाडीने निर्णय घेतला, मी लढ लढतो. आता मी लढायला उभा राहिल्यानंतर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या ह्या लढ्याला रडीच्या डावातून अशा प्रकारचे करणं योग्य नाही. मी आज पत्रकारांना सांगतो, आपण सगळेजण माझ्यावर या किंवा मी तुम्हाला पुरावे देतो, स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर तथ्य आढळलं तर मी फॉर्म सुद्धा भरणार.